शेतकरी मित्रांनो, आज आलो आहे आपण मोहोळ तालुक्यातील नांदगाव गावामध्ये. तर हा तुम्ही बघू शकता हा वळू आहे. तर ह्यांची संपूर्ण माहिती आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करणार आहोत. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि चला तर आपण आज या वळूची पूर्ण माहिती घेऊया. नमस्कार, कुठलं गाव तुमचं?
नमस्कार सर. नांदगाव, मोहोळ तालुका.
मोहोळ तालुक्या. मोहोळपासून किती किलोमीटर आहे?
मोहोळपासून 16 किलोमीटर सर.
16 किलोमीटर आहे का?
हां, वडवळ ते वडवळ नागनाथ वडवळ आहे ना, तिथून 7 किलोमीटर आहे.
हां, तिथून सर.
तिथून 5 म्हणजे 15 ते 16 किलोमीटर अंतर आहे मोहोळ ते नांदगाव.
बरं, ह्याचं नाव काय ठेवलं तुम्ही आता?
राजा आहे सर, राजा आहे.
राजा. कुठल्या वळूची पैदास आहे?
ही सिद्धापूर बिराजदार मामाच्या वळूची पैदास आहे सर, वंशावळ आहे.
बरं, हे म्हणजे तुमचे वल्लोपारचे काय का परत?
नाही नाही, वडलूपार्जीचं आहे सर. आपलं पहिल्यापासून नाद आहे, पहिल्यापासून तिसरी पिढी आहे सर आमची आता ह्या क्षेत्रामध्ये.
पहिल्यापासून नाद आहे तुमचं? हां,
वडिलांना पण पहिल्यापासून नाद आहे खिलारचा. पहिले त्यांनी भालेवाडी डोंजेपर्यंत गोर लावून आणतो चालत जाऊन.
बर,
हां, म्हणजे खेळा क्षेत्रातला पहिल्यापासून आपल्या ह्यात अनुभव आहे ना.
म्हणजे पहिल्यापासून वल्लभपारची नाद आहे म्हणून तुम्ही हा चालू ठेवला पुढे म्हणाय.
हां, नाद हां चालू ठेवला आहे सर. आणि खरेदी विक्री बी आहे ना, आपलं भाव व्यापार करते, खरेदी विक्रीला व्यापार चालू असते सारखं.
हां, खरेदी विक्री. आता हे किती महिन्याचा आहे? किती वर्ष?
ही सर 4 वर्ष चालू आहे ह्याला, चौथं वर्ष चालू.
चौथं वर्ष आहे का?
हां, चौथं वर्ष चालू सर.
दाताला कसं आहे आता हे?
आता 4 सायदाती आहे सर, आता झाला सायदातीमध्ये.
साय दात एक. हां हां, ह्याचा नंबर वगैरे कुठं आला आहे का आता?
नंबर आला आहे सर ह्याचा.
कुठं कुठं आला नंबर?
गेल्या वेळेस बंटी पाटला झाला आहे, पुण्यात आला आहे महेशदादा लांडगे.
बंटी पाटील. बर
परत मग जतमध्ये पहिला नंबर भेटला एक 10 लाने जतमधनं.
बर,
सोलापूर कृषी सिद्धेश्वरला तिथून गेल्या वर्षी पहिला नंबर आला, यंदा पण चषक मिळालं पहिल्या नंबरचं.
ह्याला आता खुराकाला मध्ये काय काय ठेवलंय?
खुराकात ह्याला साधारण 1 किलोच्या पुढं पेंड असते, 1 किलो मका भरडा असतं, 1 किलोच्या पुढं मका भरडा, 1 किलोच्या पुढं सातू पीठ असतं, म्हणजे आपलं गहू भुसा आणि साळी भुसा टाकून थोडं आपलं त्याचं व्यवस्थित शरीर राहण्यासाठी म्हणजे चमक राहावं.
हां,
हां, त्यासाठी आपण गहू पीठला वापरत नाही, गहू पिठानं फुटतं, तिच्या कलर फुटतो त्याचा पूर्ण.
चमक राहण्यासाठी कलर फुटतो.
हां, म्हणून ते आपण आपलं गहू भुसा, मका पीठ, पेंड, शेंगा पेंड आणि आपलं साळी भुसा एवढं 2 ते 4 प्रकारचं मिश्रण खुराक करून आपण त्याला ठेवतो, खातोय आपोआप.
पर ही कोणता खिल्लार?
ही सर पांढरा काजळा खिलारमध्ये ही सर, पांढरा काजळा सर.
पांढरा. कसा ओळखायचा पांढरा खिल्लार?
कसं आहे काजळ्या खिलारमध्ये पांढऱ्यामध्ये हे जर डोळं काजळं सर, डोळं पूर्ण काजळं, शिंग काजळं, नागपडीचा भाग पूर्ण काजळा, चारी पायाची खुरं काजळी पूर्ण, आणि शरीराचा.
हां, पूर्ण डोळं काजळं. हां, शिंग पूर्ण काजळं पाहिजे.
आणि काजळ्यामध्ये 2 प्रकार सर, एक देशी काजळा आहे.
दोन.
देशी काजळ्यामध्ये काय होतं, त्याला कांबळ येते सर. आणि ही जेव्हा एकदम काजळा जे आहे ना असं जातीतला प्युअरमधला, ह्याला कांबळ येत ना सर. ही बघा, ही कांबळ कमी, आणि चंबड जे आहे ना नाजूक आहे, पातळ, असं केस नाही त्याला, काय केस कमी आहे त्याला सर ह्याचं.
कमी कांबळ.
आणि शेपटाचा भाग क्यारी, कानाचा भाग एवढा एकदम बारका नाजूक शेसाविनी, इथला जे भाग आहे ना इथला कपाळाचा असा लिंबू ठेवल्यासारखा नाजूक येतं एकदम. आणि जी पुढे जी आता पडलेली पैदास आहे का एकदम चांगल्यामध्ये पडली आहे, शेतकरी सांगतात आपल्याला.
आतापर्यंत किती भरलेत काय टोटल?
ह्याच्या गेल्या वर्षाची 200 गाय त्या, गेल्या वर्षी 200 त्या.
गेल्या वेळेस 200 टार्गेट झाले.
आपण गेल्या वर्षी नुकसान चालू करतो, त्याच्या आधी एक 5-25 झाल्या त्याला, त्याच्यावर गेल्या वर्षी म्हणजे 24 23ला 5 पाना झाले सर.
याची पैदास कशी आहे?
एकदम चांगल्या पद्धतीचे आहे सर.
हां.
म्हणजे कसं हे कपाळाचा भाग बारका, कान बारका. आता इथं वासरा येते, आता गोटवाडीला इथं विरवडला येते, ते शेतकरी सांगतात त्यांनी चांगल्या चांगल्या बैलाकडं म्हणजे चांगले म्हणजे लांब लांब नेले त्यांनी ती वासरं बघून आता आपल्यावर गाय भरल्या ह्या बैलावर. म्हणजे कांबळ कसली नाही, कांबळ कमी म्हणजे कशासाठी ती गरम रक्तात राहतो, कांबळ कमी असले म्हणजे
कांबळ कमी पाहिजे. कांबळ कमी असल्यामुळं बैल गरम राहतो.
गरम राहतो, त्याला रेसला पळता ना भरपूर. आणि ती कांबळ जाड असली की त्याला ते असं पळायला जास्त नाट घ्यावं ना.
हां. हां.
आणि याचं खुरं द्यायचे ना ह्याला ते गाजर असलं का त्याला नाल लागतं शेतीचे कामं करताना किंवा असं पळताना, म्हणजे याचं पाय काळा येतं सर, काजळं काजळं असल्यामुळे ते ह्याला नाल तर बसायला लागतच नाही सर शेतीच्या कामाला.
पूर्ण काजल.
आणि ते बैलाला पळायला तर असं खडकावर ते आचकत नाही ना असं पळताना रेसमध्ये, त्यासाठी ह्याचं ती एक वैशिष्ट्य आहे चांगल्या काजळ्यामधून.
हां. पण हे जी आता पैदास झालेली आहे, रेसिंगसाठी चालती का?
रेसला एक नंबर सर.
होय.
कशासाठी रेसला म्हणतोय, ही कांबळाचा भाग कमी आहे सर ह्याला.
हां. पैदासमध्ये हायस.
हां, आणि याचा शरीराचा शेप जे आहे ना असा बॉडी ह्याची चांगली आहे सर, असं घटपणा आहे एकदम बॉडीला, त्यासाठी ह्याचं वासूर चांगल्या पद्धतीचं म्हणजे विकतं पुढं विकणारं वासूरसुद्धा.
हां. बरं बरं. काय सांगाल अजून ह्या खिलाराविषयी?
खिलार वस्ती सर म्हणजे ह्याच्या होणारे जे पाड्या जे आहेत ना सर, त्याचं एक चांगलं दुधापासून आपल्या घरच्या लेकरांना फायदा आहे बाबा. देशी गाईचं गोमूत्र म्हणा, दूध म्हणा, ह्याचे होणारे पैदास, काजळ्या खिलारचं दूध चांगलं आहे खायला लेकरांना, त्यासाठी एक आपलं ते एक वैशिष्ट्य चांगलं आहे घरासाठी ना.
हं. हं, हं.
आणि पांढरे सोनं मग कशासाठी म्हणलं आपलं खिलार महाराष्ट्रात पांढरे सोनं घरामुळे असं म्हणून आपलं, हां पांढरे सोनं, हां काजळी खिलार.
महाराष्ट्राची शान म्हणजे काजळी खिलार. हां.
आणि प्रदर्शनासाठी आकर्षण दिसतं ना पब्लिकला, येणाऱ्या पब्लिक हे नाक डोळं शिंग सारखी आता धरून उभा राहावा काका बैल शिल्पी काढ असं पब्लिक म्हणते ना थोडं, त्यासाठी एक त्याला समाधान वाटतंय प्रदर्शनमध्ये.
हं. हं, हं. आता याला काय काय शिकवलंय काय?
शिकवलं म्हणजे काय सर, उठ बस एवढंच, बाकी का आता हां हां बोलायला कळतं ना मागं सर मोहर सर एवढंच, म्हणजे बाकी काय म्हणजे आता हे आवरत नाही सर.
उठ बस एवढंच म्हणजे बोललेलं सगळं. हां. हां.
असं मग गरम बी आहे आणि त्यात कसं थोडं वय जसं वाढलं ते आपल्याला आवरत नाही ना, मग त्याला जेवढं शांत ठेवेल तेवढं चांगलं राहतं.
गरम असल्यामुळे जास्त.
मारून फिरून हे ऐकत नाही सर, मारलं की राग धरते मालकावर.
हां. हं.
जेवढं त्याला शांत हात किती बी त्यानं कुठनं जरी अत्याचार आलं सर, ते आबाळ फुटल्याने ड्रगतंय, मग ते ड्रगले त्याला मारायचं नाही, हात फिरवून आपलं त्याला खासाला जाऊन हात फिरवून, हां म्हणजे त्याला जेवढं जीवाला लावलं तेवढं ती शांत राहते.
हां. मग मायेचा हात फिरवायचा म्हणा. हां.
ते मारामारी केली ते ऐकत नाही सर आपल्याला.
हं. हं.
ह्याला चार पाय दोन शिंग आहे, ते कसं आहे ते माणसाला शेपूट घालला तर डोळ्यात पाणी गळते सर, त्यामुळे ते ऐकत नाही सर आपल्याला.
होय.
ते
आता ह्याला ब्रिडिंगला काय ठेवलंय रेट?
बिल्डिंगला सर सरासरी आपण का नाही 1,500 आहे तरी बी शेतकऱ्याला समाधान अससाठी आपण का नाही लांबून आला त्याला 1,000 रुपये तर सरासरी घेतो. आणि कुठल्या शेतकऱ्याला आपण सक्ती केली नाही 1500 दे किंवा 1000 दे, 1000 तर सरासरी द्यावं लागतं.
हं.
आता कसं आहे सर, त्याच्या काळाच्या मान त्याला गरज आहे, हां खर्च आहे, गरज आहे, आपण 1500 घेतोय पण शेतकरी सांभाळून आपलं बाबा असं आहे.
हे जे खर्च आहे. हां. म्हणजे शेतकऱ्यांसाठी चालू आहे म्हणा.
हां शेतकऱ्यांची सेवा म्हणून करायची एक त्याच्यातनं कसं आहे, हां हां वल्लभ नाद आहे आपलं, त्याच्यासाठी आपले वडील म्हणते असावं बरं आपल्या दारात खिलार बैल, हां खिलार बैल बैल.
हां. एक नाद प्रकार नाद आहे म्हणून तुम्ही करताय म्हणायचं. हां. दारात खिलार गाय आणि घरात आय.
आता तुम्ही परवा एक पोस्ट वाचली मी, आपलं जयपूरमध्ये कोण शेती करणारा बैल किसान आहे त्याला वार्षिक 30,000 रुपये देणार आहे सरकार ते जयपूरचे.
हां. हं. हं. कोण शेती करणार आहे?
बैलावर शेती करणारा किसान आहे त्याला वार्षिक 30,000 रुपये सरकारने त्यांनी हेच केले.
बर
न्यूजमध्ये ऐकले मी परवा पेपरला बातमी.
बर बर. आता प्रदर्शनला कुठं कुठे नेलता म्हणला तुम्ही?
आपण आता महाराष्ट्राच्या अनेक चारी अनेक कोपऱ्यात आपण बैल फिरतो का सर, घेऊन फिरतो.
सोलापूरला नेलता सिद्धेश्वरला.
सोलापूर सिद्धेश्वरला होता, जतला असतंय, सांगलीला, कोल्हापूरला असतं बंटी पाटील मुन्ना साहेबांच्याला, मुशीला असतंय महेशदादा लांडगे, परत इकडं विटामायनी सातारा जिल्हा तिथं पण गेलतो गेल्या वर्षी.
हां हां हां. जिथपर्यंत दर्शन असेल तुम्ही तिथे जाताय म्हणायचं.
जातो आपण, उतरतो. कसं आपल्याला एक त्यातला नाद आहे.
हां.
आणि कसं होतं, ह्याची खरेदी विक्री होते ना चालू, आपला घरी व्यापार असल्यामुळे सर बाबा हे जे पैदास कुठं आहे, पाड्या आहेत त्या का, खोंडा आहेत ती का, रेसवाली म्हणा, ते तर त्यातनं आपलं ते एक फायदा जास्त प्रदर्शनमधून.
हं, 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 हं.
आणि आपलं नाव लोकी होतं ना वडिलांचं म्हणा की आपल्या घराचं म्हणा, गावाचं म्हणा, त्यासाठी एक आपलं एक छंद म्हणून करायचा ह्यातल्या खिलारमधला.
एक नाद म्हणून तुम्ही केला जातो म्हणा.
हां, नादमधून
हां. ह्याचं रोजचं खुराकाचं नियोजन कसं राहतं?
खुराकच नेऊन सकाळी सर उठलं घ्यायला थोडं मालिश करायची, हात फिरवायचा अंगावरनं, म्हणजे करावंच लागते.
हं. थोडी मालिश रोजच्या रोज.
कशासाठी थोडं माया राहते ह्याला, माया राहण्यासाठी करायचं गाव ह्यातनं बाबा की ती लय चांगला दिवसा असेल नाही बघा, माया राहते.
हां हां हां.
आणि कसं घाण घोण कापडानं आपलं पुसून घेतलं थोडं व्यवस्थित राहतं. सकाळी उठली मालिश करायची, छान घाण झालं की परत ह्याचा रोजचा आहे ती दिनकरी आपलं चालू ठेवायचे खुराक.
हा, खुराकमध्ये काय काय देता याला?
पेंड, शेंगा पेंड, गहू भुसा, मका पीठ आणि साळी भुसा.
हां. हं. गहू भुसा. चमक यासाठी काय ठेवलं पाहिजे खुराकामध्ये?
चमक यासाठी मका पीठ सर, दुसरं काय नाही. आणि जर कृत्रिम केलं का सर ह्याचं कापड राहत नाही, बैल कसं होतं फुटतो लगेच, नीळ फुटल्यासारखं होतं त्याला.
मका. हं.
लय कृत्रिम केले आहेत मग आता कृत्रिम निघाले ते मेडिकलमध्ये इंजेक्शन आहे ती हिटची भारी भारी चमक याचं, पण ते जास्त दिवस त्याचा कालावधी नाही, ती एरियासारखं होतं सर, तात्पुरतं मग ते तेवढं होतं आहे.
तात्पुरतं.
हां, जास्त टिकाव म्हणतं ह्याला आपण नैसर्गिक ठेवावं लागतं सर.
हां.
त्यासाठी कसं होतं आहे
आता ह्यातनं उत्पन्न काय आपल्या तुम्हाला भेटतं यातनं?
सर, कसं होतं दिवसात जर ह्याला जर 3-4 गाय तर आम्ही कालावधी ठेवून लावतो सर.
हां.
दिवसाला 2-2 3-3 4-4 बी भरतो गाय, पण एक 2 तास 2 तासाचा कालावधी शेतकरी आला तर त्याला तिथं झाडाखाली बांधा लावायची गाय, त्याला गाईला चारा म्हणा किंवा त्याला जेवण म्हणा द्यायचं, थांबव बाबा थोड्या वेळ आता गाई भरलेली आहे.
हं,
एखादा शेतकरी जर म्हणला बाबा मला वेळ नाही म्हणलं तरी मग सोडायचं, ही जातो होतो बीच प्रक्रिया. पण कसं होतं ते आता शेवटी आज निसर्गाची करणे, त्याला का आपण कोणतं काय करणार, घडवायचं ते हातात आहे, बीज प्रक्रिया करायचं आपलं काम आहे.
हं.
आज कसं होतं ते आपलं ते
आता दिवसाकाठे तरी किती भरवले जातील, भरवले पाहिजे गाई?
दिवसाकाठी 3 ते 3च सर, 3-4 3-4 3-4 भरायला पाहिजे.
दिवसात तीनच भरवले पाहिजे.
पण कसं होतंय आता एखादा शेतकरी म्हणजे कसं सरासरी 2-3च, पण एखाद्या दिवसाला कसं होतं ते नक्षत्रावर असते सर.
मागणी. हं,
नक्षत्र तापलं का ते गारबाळ फिरली का त्यात गुरासांना हिट वाढते गाईला, ती हिट वाढली ती माझावर येते त्या स्पीड कालावधीमध्ये नसलं तेव्हा 2-2 3 दिवस काय नसतं, आले की मध्ये 3-3 4-4 एक दिवशी येते मग त्या ताप्यानुसार असतं, नक्षत्राच्या अनुसार असते त्याचं.
हं. आता हे जे रेसिंगला पडतेत म्हणताय तुम्ही बैल.
एक नंबर क्वालिटीची वासराय सर याची. गाय पाड्या पण तशा त्या आणि खोंड पण तशीच पडले त्याची.
हं. आता पाडे वगैरे आहेत का तुमच्या इकडे?
आहेत की आहेत, इथं हिंगणीला 2 पाड्या आहेत त्या, त्यांच्या शेतकऱ्यांनी मला फोटो इथे टाकलेलं.
हां. कुठं कुठं आहेत? हं, हं.
परत एक मुंडवलेली काय ती पंढरपूरची काजळी खिलारवाली येऊन बघून गेली मुंडवाडीची वासरू.
बर.
आता इथेही विरवडला ना ते जुना वळवाला आहे हमू पवार म्हणून, त्याची गाय दांडगी आहे, आपल्या बैलापेक्षा मोठी प्रदर्शनची गाय आहे, त्यानं परवा लावली आहे, गाई भरली आहे.
हं. बर.
आता एक नंबर जातीचा खोंड पडला त्याला पडा म्हणून ये ये एक नंबर जातीतला काजळ्यामधला खिला खोंड पडलाय.
हां.
कांबळ कमी, कान बारक, इथला भाग कान डोक्याचा भाग नाजूक एकदम, शरीराचा शेपूट एकदम कॅरी बारीक, शरीराचा शेप चांगला, असं म्हणजे एकदम ते सगळं जिथले ते पॉईंट आहे सर. आणि ती शेतकरी ती वासरू बघून दुसरे शेतकरी चार लावून गेले ती गुरं, असं झाले.
बर, इथे येऊन म्हणजे तुम्ही जाऊन लावता का इथे येऊन?
हां, हे नाही नाही सर, आम्ही 5,000 रुपये देतो म्हणतो, बैल कधी घरनं सोडत नाही लावायला.
कशा पाय जात नाही?
नाही सर, ती नको वाटते कसं ते तिथे गेली त्या शेतकऱ्याला ते गाय लावायचा साचा नसते सर.
हां हां
साचा नसते, ती गाय अपघात करायला की आपल्या बैलाला त्रास, गायला त्रास, आणि ती बीज प्रक्रिया व्यवस्थित होत नाही ना, ती पोचत नाही तिथं.
हां हां व्यवस्थित
पण ते वलीत तर ते पडलं तर ते वापरणार की सर बियाचं.
बरोबर. हां.
मग ते कसं होतं, ते व्यवस्थित होत नसल्यामुळे ते आपल्याला बी त्रास, त्यांना बी त्रास, बैलाला बी त्रास. आणि ते कसं होतं, शेतकऱ्याला सवय घाण लागते पुन्हा तिथे याची आळस करतात ना.
हं,
हे पहिले लोक कुठं सर लांब लांब चालत नेऊन लावत होते, मग आता इथले इथे येऊन चालत किंवा वाहनामाना येऊन लावायला काय हरकत आहे सर हो.
हं.
आणि ते कसं होतं एक सांगतात पहिले लोक, गाई लावली आणि चालत नाही तर का गाई पलटत नाही कधी, सांगते ते जुनी लोक.
आता ह्यात हं. म्हणजे गाय लावल्यानंतर चालली पाहिजे थोडी.
चालत नाही, चालली तर ते शक्यतो 99% तिला कसला म्हणजे काय होत नाही.
हां.
आणि जर लावलं लावलं तर वाहनात जर भरली काय, आता तसं काळानुसार राहिलं तरी शेतकरी म्हणा, पण पहिले लोक सांगते ते लावून चालत नाही तर ते उलटत नव्हती म्हणून कधी काही पहिले.
हं,
आता कसं होतंय थोडं आहार म्हणा, ते थोडं चाऱ्यामुळं थोडं ते शुक्राणू बी व्यवस्थित नाही झाल्यानंतर मग तसं होऊ शकतं.
हं,
ये ये चल, ये ये चल चल, हटू किसना जरा बैल ये.
हं. आता ह्यात बैलाची काय काळजी घेतली जाते? काय काय काळजी घ्या हो शेतकऱ्यांनी बाबा?
<coughs> बैलाची काळजी म्हणजे सर काय, सकाळी 10 वाजता त्याला पाणी द्यायचं, परत सावलीला बांधायचं, परत 4ला काढायचं, परत पाणी पाजून आपण सावलीला बांधायचं.
हं.
ऊन जास्त लागू द्यायचं नाही त्याला.
ऊन लागलं नाही पाहिजे.
ऊन लागल्यानंतर काय सकाळचा गारवा असतं, दिवसाचं ऊन असतं, त्याला डेंग्यू हो किंवा दुसरा आजार ताप होय असं त्याला होतंय ना.
हां,
काळजी करून बी शेवटी झालं तर मग त्याला काय पण शेवटी होता तेवढं त्याचं काळजीपूर्वक करणे भाग आपलं गरजेचं आहे ना शेवटी.
काळजी घेत. हं, हं. आता हे जे मागणी वगैरे काय झाली का?
मागणी सर मग झाली 2-3 वेळेस, मस्त लाख 1.5 लाखापर्यंत मागितलं होता, 1.5 लाखात गेल्या वर्षी मागितलं होता औषधामध्ये.
1.5 लाखाला मागणी झाली म्हणते, पण तुम्ही दिला नाही.
हां, मागितलं होता. आपण कसं होतं सर, याचे हे जातीला बैल असल्यामुळे आपल्याला कसं भाव आमचा एकाच नाही म्हणलं, त्यासाठी आम्ही थांबेल, वडील बी एकाच म्हणते ना. दुसरं वासरू आपल्यापाशी असेल तर इकडनं काय वाटत नाही एकाला ना, आपल्यापाशी दुसरं तयार केलं आहे हे विकायला काय हरकत नाही सर.
हं,
मग ते कसं होतं आहे, गुराचं वळण मोडतं ना शेतकऱ्यांचं, शेतकऱ्यांना त्रास होते, तो यायचं गाई महागार न्यायची ती विकल्या तर. आता वासरू दुसरं बारकं घ्यायचं, तिथे ठेवायचं, ते चालू झालं की ह्याला परत विकून टाकायचं. आता थोडं जिथं पण त्याच्या शरीरामध्ये राग आहे तिथं पण त्याला ब्रिडिंग करायला काय हरकत नाही सर.
हं, हं.
म्हणजे असं बैल पळून जातो गाईकडं त्यावेळेस त्याला काय गोर लावायला हरकत नाही त्याच्या.
जोपर्यंत गरम आहे तोपर्यंत काय अडचण.
हां, गरम पण काय हरकत नाही सर त्याला, म्हणजे बीज पर काही औषध होती किंवा ते पुढं तिथे पण पोचतं सर, असं होतंय.
हां. आतापर्यंत ब्रिडिंग झाली आणि काय अडचण आली असं आहे काय?
काय नाही सर, शक्यतो झालं तरी आपण सांभाळून घेतो शेतकऱ्याला.
हं.
त्याचा का
समजा एखाद्या गाय लावलीच व्यवस्थित झालीच नाही तर पुन्हा भरून दिली जाते तुमच्याकडे?
परत त्याचा कालावधी आपण देतो महिने 21 दिवसाच्या नियमाने. काय काय शेतकरी 21 दिवस
21 दिवसात नाही ही झाली
न महिन्याचा कालावधी असला तरी आपण परत हाय असे पहिल्या रेटनेमध्ये ब्रिडिंग करून देतो सर त्याला रेटमध्येच.
हां,
आपण कधी पैसे घेतला शेतकऱ्याकडून दुसऱ्यांदा हाय 21 दिवस हो, महिना हो, दीड महिना, दीड महिन्यानंतर पुढे गेलं तर त्याची बीज परीक्षा होऊन त्याचा गर्भ वाढवू शकतं सर.
हाय रेटमध्ये करून देत
त्यात मग पुढं ते दोन महिन्याच्या कालावधीमध्ये ते द्यावंच लागतं त्याला, देणं भाग पडतं आहे. आणि आपण बी घेतो महिन्या दीड महिन्या, पण दोनदा जर गाई माज केली तरी आपण ह्या पहिल्या ब्रिडिंगमध्ये रेटमध्ये करून देतो सर.
करून द्या. तुमचा नंबर आणि ॲड्रेस सांगा एकदा.
सांगतोय सर.
हां, तुमचं नाव आणि ॲड्रेस सांगा एकदा.
श्री हनुमंत धर्मा चौगुले, राहणार नांदगाव, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर, चौगुले वस्ती नांदगाव.
हां,
89.
वडवळपासून किती किलोमीटर आहे गाव तुमचं?
वडोळपासून 7 किलोमीटर आहे सर, 7 ते 8 किलोमीटर आहे.
वडवळपासून 7 ते 8 किलोमीटर.
हां, मोबाईल नंबर पाठवा सर.
मोबाईल नंबर पाठवा तुमचा. मोबाईल नंबर सांगा की.
8975 433 147,
हां, ठीक आहे,
43 31 47 8975.
ठीक आहे.
दुसरा एक नंबर आमच्या भावाचा घ्या, 98 22 39 39 83 16, 83 16, 39 83 16.
हां, सांगा. 98 22 79 83 16. ठीक आहे, चालतंय.
व्यापार खरेदी विक्री व्यापार करतो आम्ही, दोन्ही बाजू असते आपल्याला सर.
म्हणजे तुमच्याकडे खोंड, कालवडी.
कधी जरी फोन आला तरी आम्ही चांगल्या पद्धतीचे पहिल्यापासून व्यापार असल्यामुळे ते शेतकऱ्याचं कधीच फसवणूक करत नाही. चांगल्या पद्धतीची कालवडी असते, क्वालिटीची कालवडी म्हणा, खोंड म्हणा, ते आपलं पुढं कोल्हापूर, सातारा, तिकडे पुण्या भागात आपण दिले त्याच्या अगोदरच्या कोल्हापूर भागात 2-4 कालवडी दिल्या त्या चांगल्या क्वालिटीच्या कालवडी डॉक्टरांनी नेल्या त्या सर, सोलंकर सरांनी नेल्या आपल्या कालवडी.
हां, कुठं कुठं दिली जाता? कोल्हापूर भागात. बरं, कुठल्या कुठल्या जातीचे मिळते तुमच्याकडं?
खिलार, काजळ्या, कोशा कोशी, धनगरी कोसा खिलारमधल्या असतात आपल्याकडे नेहमी. खोंड म्हणा किंवा बैल म्हणा, कालवडी म्हणा असतात सर. खरेदी विक्री चालू असते ना, त्याच्यामुळं असते आपल्याकडे चालू.
ठीक आहे, चालतंय, धन्यवाद.
ओके सर, धन्यवाद.